jintur तालुक्यातील बोरी येथे महात्मा ज्योतिराव फुले व महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक 14 एप्रिल रोजी सावित्रीबाई फुले सेवाभावी संस्था बोरी व जय हिंद लोक चळवळ यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 61 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सामाजिक बांधिलकी जपत व रक्ताचा तुटवडा लक्षात घेत जिल्हा रक्त संकलन परभणीसाठी ग्रामीण रुग्णालय बोरी येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमास पोलीस निरीक्षक सरला गाडेकर, आयोजक नागसेन भेरजे, मार्गदर्शक दिनकर चौधरी, वैद्यकीय अधिकारी doctor Pawar, doctor Kiran Bakan, doctor Kalyan More, Dasrao Kankute, Rahul Gore, Shaikh Wasim, Prem Kankute, Musavvir Pathan, Santosh Sakhare, Manohar Bhalerao, Sambhaji Chaudhari, Yogesh Chaudhari, Gajanan Sable, Vikas Kale, Gopal Birla, Durgesh Chaudhari, Deepak Pradhan, Vishal Dipke आदींसह बोरी व परिसरातील रक्तदाते उपस्थित होते.
आज महामानव भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास 61 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जपली. त्याबद्दल बोरी व परिसरातील रक्तदात्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मागच्या 5 वर्षापासून जय हिंद लोक चळवळ व सावित्रीबाई फुले यांच्या पुढाकारातून आपण ही रक्तदान शिबिर आयोजित करत असतो व शासकीय रक्तपेढीस हे रक्तदान देत असतो. उन्हाळ्यातील तीव्रता आणि राज्यातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेता महामानवांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रत्येक नागरिकांनी रक्तदान करून कुणाचे तरी प्राण वाचवले पाहिजेत, हीच महामानव भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं विनंती करतो आणि आपणा सर्वांना डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.